Makar rashi ग्रह आणि नक्षत्रांच्या हालचालींवर आधारित हा आठवडा म्हणजेच 7 ते 13 एप्रिल 2025 हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा राहणार आहे. आठवड्याच्या कुंडीत मकर राशीच्या लोकांसाठी हा नवीन आठवडा कसा असेल हे आपण आज जाणून घेऊ. मकर राशीबद्दल बोलायचे झाले तर ही राशी चक्रातील 10वी रास, ज्याचा स्वामी शनी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 7 ते 13 एप्रिल हा काळ मकर राशीच्या लोकांसाठी सामान्य परंतु शुभ राहील. मकर राशीच्या लोकांचे आठवड्याचे Rashi bhavishya कसे असणार आहे, चला जाणून घेऊयात. या आठवड्यात मकर राशीचे लोक तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी एक मोठा निर्णय घेऊ शकता, ज्यामुळे कौटुंबिक वाद संपतील, मानसिक ताणतणावापासून आराम मिळेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या मित्रांसोबत सहलीला किंवा कुठेतरी फिरायला जाऊ शकता, ज्यामुळे तुमचा मानसिक ताण कमी होईल. तुम्हाला कुठून तरी मोठी आर्थिक मदत मिळू शकते, ज्यामुळे तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. या आठवड्यात मकर राशीच्या लोकांनी जोडीदाराचा आदर करावा आणि यामुळे तुमचे नाते मजबूत होईल. या आठवड्यात महिलांना प्रेमसंबंधांमध्ये किरकोळ समस्या येऊ शकतात. काही नातेसंबंध विषारी वाटू शकतात आणि त्यातून बाहेर पडणे चांगले राहील. या आठवड्यात नातेसंबंधांमध्ये संवाद देखील महत्त्वाचा आहे. अविवाहित महिलांना ऑफिस, वर्ग किंवा कोणत्याही कौटुंबिक कार्यक्रमात प्रपोजल मिळू शकते. काही महिला मूळच्या त्यांच्या माजी प्रियकरांकडे परत जाऊ शकतात, परंतु याचा त्यांच्या सध्याच्या नात्यावरही परिणाम होऊ शकतो. तुम्ही तुमच्या जोडीदाराशी कुटुंबाशी ओळख करून देण्याचा विचार करू शकता. ऑफिसमध्ये अधिक उत्पादक जबाबदाऱ्या स्वीकारा. तुम्ही अपेक्षा पूर्ण करण्यात यशस्वी व्हाल आणि यामुळे तुम्हाला व्यवस्थापनाच्या नजरेत राहण्यास मदत होईल. तुमचे संवाद कौशल्य ग्राहकांना प्रभावित करेल आणि काही व्यावसायिकांना परदेशात नवीन संधी देखील मिळू शकतील. या आठवड्यात शास्त्रज्ञ, यांत्रिक, अभियंते, IT व्यावसायिक आणि आर्किटेक्ट यांना व्यावसायिकदृष्ट्या प्रगती करण्याची चांगली संधी मिळेल. काही व्यावसायिकांना वैयक्तिक अपमान सहन करावा लागू शकतो, पण निराश होऊ नका. 7 ते 13 एप्रिल, एप्रिलचा दुसरा आठवडा मकर राशीच्या लोकांसाठी खास असेल. जर आपण 7 ते 13 एप्रिल या आठवड्यात ग्रहांच्या स्थितीबद्दल बोललो तर देवांचा गुरु वृषभ राशीत, मंगळ कर्क राशीत आणि केतू कन्या राशीत असेल. याशिवाय मीन राशीत शनीसोबत शुक्र, बुध, राहू आणि सूर्य असतील. अशा स्थितीत मीन राशीतील पंचग्रही योगासह शुक्रादित्य, बुधादित्य आणि मालव्य लक्ष्मीनारायण राजयोग तयार होत आहेत. ज्योतिषांच्या मते राजयोगांवर आधारित मकर राशीसाठी हा आठवडा भाग्यवान ठरू शकतो. दीर्घकाळ प्रलंबित काम पूर्ण होण्याबरोबरच संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होऊ शकते. ग्रहस्थिती पाहता आठवड्याची सुरुवात मकर राशीच्या लोकांसाठी शुभ आहे. तुमच्या कष्टाचे पूर्ण फळ तुम्हाला मिळेल. काही कामे पूर्ण करण्यासाठी तुम्हाला थोडा संघर्ष करावा लागू शकतो, परंतु तुम्हाला त्यात नक्कीच यश मिळेल. सकारात्मक विचार ठेवा आणि चुकूनही न्यूनगंड तुमच्या मनात येऊ देऊ नका. तुम्हाला नोकरीशी संबंधित मोठी संधी देखील मिळू शकते. परदेशात व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरेल. तथापि जर तुम्ही व्यवसायात मोठे भांडवल गुंतवण्याचा विचार करत असाल तर हा निर्णय खूप विचारपूर्वक घ्या आणि तुमची परिस्थिती लक्षात घेऊन घ्या. नोकरी करणाऱ्या व्यक्तीची इच्छित ठिकाणी बदली आणि पदोन्नतीची इच्छा पूर्ण होऊ शकते. चांगले संबंध टिकवण्यासाठी तुम्ही मित्र आणि नातेवाईकांची थट्टा करणे टाळले पाहिजे. कुटुंबातील सदस्यांशी तुमचे वर्तन सौहार्दपूर्ण ठेवा. चुकूनही कोणालाही दुखवण्याची चूक करू नका. प्रेम प्रकरणात परस्पर भावनांचा आदर करा आणि वैवाहिक जीवन आनंदी राहील. 7 ते 13 एप्रिल 2025 एप्रिलच्या या आठवड्यात मालव्य राजयोग प्रभावी राहील आणि याचा चांगला परिणाम मकर राशीवर राहील. या राशींना श्रीमंत होण्याची शक्यता आहे. खरं तर या आठवड्यात शुक्र त्याच्या उच्च राशी मीन राशीत भ्रमण करताना मालव्य राजयोग निर्माण करत आहे. मालव्य राजयोगाच्या शुभ प्रभावामुळे या आठवड्यात मकर राशींना कमाईच्या अनेक संधी उपलब्ध होतील. तुमच्या संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला खूप प्रसिद्धी मिळेल. तुमचा हा आठवडा आनंदाने भरलेला असेल. मकर राशीच्या लोकांसाठी कामाच्या ठिकाणी प्रगती होईल आणि महिलेच्या मदतीने जीवनात आनंद आणि समृद्धीची शक्यता निर्माण होईल. या आठवड्यात तुमची आर्थिक परिस्थिती देखील सुधारेल आणि नवीन गुंतवणूक यशस्वी होईल. संपत्तीत वाढ होण्याची शक्यता आहे. प्रवासात तुम्हाला यश मिळेल. जरी प्रवास सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एखाद्या गोष्टीची चिंता असेल. आठवड्याच्या शेवटी आनंद आणि समृद्धीची शक्यता आहे. तुम्हाला आर्थिक फायदा होईल आणि व्यवसायात चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. तुमचा आदर वाढेल आणि ऑफिसमध्ये तुमच्या कल्पनांचे खूप कौतुक होईल. तुमच्यासाठी हा आठवडा यशाने भरलेला असेल. तुमच्यासाठी या आठवड्यात भाग्यवान दिवस हे 8, 10 आणि 11 असणार आहेत. तर भाग्यवान रंग हा पांढरा, हिरवा आणि निळा असेल. भाग्यवान दिवस शुक्रवार, शनिवार आणि बुधवार असणार आहे. एकंदरीत मकर राशीसाठी हा आठवडा उत्तम राहणार आहे.